नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत श्री shiv महापुराणाचे वाचन. श्री shiv महापुराणाच्या एकूण 12 संहिता आहेत. प्रत्येक संहितेमध्ये अनेक अध्याय आहेत, जे आम्ही गोष्टी रूपाने तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. चला जाणून घेऊया 12 संहितांची नावे. 1. विदेश्वर संहिता, 2. रुद्र संहिता, 3. विनायक संहिता, 4. उमा संहिता, 5. सहस्त्रकोटी रुद्र संहिता, 6. एकादश रुद्र संहिता, 7. कैलास संहिता, 8. शतरुद्र संहिता, 9. कोटिरुद्र संहिता, 10. मातृसंहिता, 11. वायवीय संहिता, 12. धर्मसंहिता. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्येश्वर संहिता मधील तिसरा अध्याय. या अध्यायाचे नाव आहे शंकरजीचे सदैव श्रवण व स्मरण करावे. चला तर मग सुरू करूया तिसरा अध्याय. सुतांचे उद्गार ऐकून ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, आपल्या मुखातून प्रगट होणारे शिवपुराण श्रवण करण्याची आमची अतिशय तीव्र इच्छा आहे. तरी आता आपण ते सांगावे ही आपणास नम्र प्रार्थना. सुत म्हणाले, हे ऋषीमुनी, तुम्ही भगवान शंकराचे स्मरण करा आणि मी शिवपुराण सांगतो, त्याचे एकाग्रतेने श्रवण करा. शिवपुराण हे अमृतमधुर आहे. खरोखर ते वेदांचे सार आहे. यामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्यपर गोष्टी आहे. विश्वामागील अंतिम सत्याचे वर्णन आहे. वर्तमान काळात सृष्टीचा आरंभ झाला. त्यावेळी 6 ऋषिकुळातील महर्षींच्या मध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे असा प्रश्न निर्माण झाला. ब्रह्मदेव याबद्दल काय सांगतात ते ऐकण्यासाठी सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले. सत्यलोकी विधात्याला मनोभावे वर्णन केले आणि म्हणाले, आपण साया विश्वाला धारण करून त्याचे पालनपोषण करत आहात. सर्व तत्वांच्या पलीकडे परात्पर पुराण पुरुष कोण आहे हे आम्हाला जाणून घ्यावयाचे आहे. तरी आपण कथन करावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीमुनी, भगवान महादेव हेच परमपुरुष आहे. त्यांना इंद्रियांच्याद्वारे जाणता येत नाही. ते संपूर्ण विश्वाला व्यापून आहेत. इंद्रादी देवदेवता, मी, सर्व जीवसमुदाय हे त्यांच्यापासूनच निर्माण झाले आहे. म्हणून महादेव हे सर्वश्रेष्ठ आहे.
भक्तीने त्यांचे दर्शन होऊ शकते. भगवान शंकराची निरपेक्ष भक्ती केली तर भवबंधनातून मुक्त होता येते. देवाच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भक्तीने देवाची कृपा प्राप्त होते. भगवान शंकरांची भक्ती करावयाची आहे आणि त्याचे जे काही फळ प्राप्त होईल ते त्यांच्या चरणावर अर्पण करावयाचे. कर्तृत्व, अहंकार आणि फळाची आशा याचा त्याग करून भक्ती करावयाची. अशी भक्ती केल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो तो सर्वश्रेष्ठ असा आनंद होय. भक्तीची साधना अनेक प्रकारे करता येते. कानांनी भगवंताच्या नामाचे श्रवण करावे, त्यांच्या लीलाविलासाचे वर्णन ऐकावे, वाणीने भगवंताचे स्तवन करावे, त्यांच्या गुणांचे कीर्तन करावे, मनामध्ये भगवंताचे सदैव चिंतन असावे. शिवाची प्राप्ती या साधनाने प्राप्त होते. नाम हे साधन, नाम हेची साध्य, अवघ्या साधनांचा लय येथे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की नाम हे साधन व नाम हेच साध्य होय. ओम नमः शिवाय म्हणताना जो आनंद प्राप्त होत असतो तो सर्वश्रेष्ठ असतो. इथे विद्येश्वर संहितामधील तिसरा अध्याय ज्याचे नाव होते शंकरजीचे सदैव श्रवण आणि स्मरण करावे हा समाप्त झाला. या अध्यायात भगवान शंकरांचे स्मरण आणि श्रवण केल्याने कशी मुक्ती मिळते याबद्दल सुत मुनींनी ऋषीमुनींना केलेला उपदेश आपण ऐकला. पुढील अध्यायामध्ये आपण बघणार आहोत महर्षी व्यासांना सनतकुमारांनी केलेला उपदेश. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.